तर मित्र, उद्या आहे एकोणतीस फेब्रुवारीची तारीख. उद्या आहे माझ्या पोरीचा बड्डे. पण हे व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट पाहायला भेटेल, कारण बड्डे उद्या असल्याच्यानं आज एडिटिंग करून अपलोडिंग होणार नाही. तर बड्डेचा पण व्हिडिओ एक दिवस लेट पाहायला भेटेल. हे बी व्हिडिओ एक दोन दिवस तुम्हाला लेट पाहायला भेटेल. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर काल तिला दवाखान्यातून आणलं होतं, तर पद्धतशीर तिचं सगळं ट्रीटमेंट झालं. गालाची पूर्ण सुजन वगैरे उतरली आणि आता तिची तब्येत चांगल्या प्रकृतीची आहे. आणि आज ती शाळेतनी गेली. अठ्ठावीस फेब्रुवारी आहे आजची तारीख. आज गेली ती शाळेतनी. शाळेतनी जेवढे बी तिचे फ्रेंड वगैरे आहेत, तिच्या मैत्रिणी सगळ्याला सांगणार आहे ती की उद्या बड्डे आहे म्हणून. तर काही मैत्रिणीला इन्व्हाइट करणार आहे बड्डेसाठी तिच्या. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आम्ही सुरुवात केलेला आहे. तर तिचं इथं चालू आहे आमचं चिवडा वगैरे बनवला, शेंगदाणे, हे टोपलंभर चिवडा बनवला. किती एवढा चिवडा बनवला का? हे चिवड्यातून टाकायसाठी शेंगदाणे एवढे याले भाजा लागते काय रे? हां, तर हे यांचं बनवू लागली तिच्या बड्डेसाठी वेगळे वेगळे आयटम. चिवडा सध्या बनवला, आता डबल काय बनवणार आहे काय काय नाही तर ते पाहू आता थोड्या वेळात नाही आपण. तर हिची तारीख एक युनिक असल्यामुळे आम्ही आवर्जून ते तारखेला तिचा बड्डे करतो म्हणजे करतोच, कारण एकोणतीस फेब्रुवारी तीन चार वर्षातून एकच वेळा येते आणि त्याच तारखेला तिचा जन्म झालेला आहे. वाशिमच्या हॉस्पिटलमध्ये तिचा जन्म झाला होता सकाळी सकाळी. किती तारीख होती? एकोणतीस फेब्रुवारी. टाईम काय होता?
सहा.
सकाळी सकाळी सहा वाजता मी रात्रभर हॉस्पिटलमध्ये बसून होतो. दोन हजार बारा, बरोबर आहे? आता किती वर्षाची झाली ती पूर्ण?
बारा.
आता बारा वर्षाची उद्याच्या तारखेतनी होणार आहे ती. तर सकाळी सकाळी तिचा जन्म झाला. रात्रभर हिचं पोट दुखून ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आणि मी होतो बाहेर बसून. तर सकाळी सकाळी एवढंसं ते नर्स घेऊन आली पिल्लू आणि दाखवलं आणि ते तिकडं काचातनी काही वेळ त्याला ठेवतात तसं ठेवून दिलं. तर अशा प्रकारे हिचं पूर्ण कहाणी घडलेली आहे. तर म्हणून तिचा जे बड्डे आहे एकोणतीस फेब्रुवारीला थोडंसं युनिक मानल्या जाते. दरवर्षी बी आम्ही तिचा करतो, पण ती तारीख थोडीशी वेगळी राहते. मग अठ्ठावीस फेब्रुवारी ह्या महिना सरासरी अठ्ठावीसचा राहते. अठ्ठावीस फेब्रुवारीचा महिना राहते हे, तर आम्ही तिचा अठ्ठावीस झाल्याच्यानंतर एक तारखेला म्हणून असा बड्डे करत असतो आणि दोन तारखेला लगेच टोबोचा बड्डे येते. तर आम्ही एक तो दोघांचा एकातनीच करतो. मग टोबोच्या तारखेला दोन तारखेला, नाहीतर अठ्ठावीस झाल्यानंतर एक तारखेला एक मार्चमध्ये, दोन मार्चले टोबोचा बड्डे राहते. हे समजतही नाही की बा हिचा नेमकंच कोण्या तारखेला बड्डे करा, अठ्ठावीस फेब्रुवारीला करा का एक मार्चले करा, हे बी अंदाज लागत नाही हिचा. तर मग म्हणून एकोणतीस तारीख आल्याच्या नंतर थोडा उत्साह वेगळा राहते. जास्त नको भाजू त्याला. जाळ फुल नाही काय त्याच्यात का?
जळते
हो का? मग पहिले तेल लय गरम करायचं असतं, मग धाडकन टाकायचे असते त्यातनी.
भाजत नाही तर जळते. अहो ते बाहेरून वरून जळते आणि अंदरून कच्चेच राहते.
तर हे शेंगदाणे या याच्यातनी टाकायचे आहे. हे काय कढीपत्ता आहे का याच्यावर? हे शेंगदाणे टाकायचे, मुरमुरे, पोहे हे वेगळं आहे जरासं की हे याच्यातनी मिक्स केलं की याच्यातनी तिखट वगैरे काय नसते का मग?
राहते मिरच्या,
मिरच्या राहते. अजून तिले शाळेतून नेण्यासाठी तिच्या वर्गातनी वाटायसाठी चॉकलेटचे बॉक्स घेऊन द्यायचे आहे. चॉकलेट आहे का गोळ्या आहे हो ते?
चॉकलेट
चॉकलेटचं असं एक पन्नी राहते एक किलोची, त्यातनी असे छोटे छोटे चॉकलेट राहतात. ते चॉकलेटचा वाटप ती करल तिच्या वर्गातनी उद्या.
राहते का गोळ्या राहते.
काय म्हणली? हा
बंद करा ते,
काऊन
बंदच आहे मला माहिती.
बंदच आहे?
चॉकलेट राहते का गोळ्या राहते, पागलावानी बोलता.
पहा आता ही ॲडवाईस देत राहते मला व्हिडिओमध्ये, काय म्हणायचं काय नाही ते असं म्हणायचं का?
चॉकलेटचे पा चॉकलेटचे पाकिट आणायचे म्हणायचं. हम्म.
बरं आता हिच्या म्हणण्याप्रमाणे चॉकलेटचे पाकिट आणायचे असं म्हणायचं म्हणते, तर असं म्हणतो की चॉकलेटचे पाकिट आणायचे उद्या आणि शाळेतने तिच्या ते वाटणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका ताबडतोब.